मुरबाड विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी सेवादल एकवटली. सुभाष पवार यांचा विजय खेचून आणणार आणि विजयाची तुतारी फुंकणार. सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना प्रत्येक पक्षात चढाओढ सुरू आहे, सुरू आहे. आज दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस रोजी वॉर्ड क्रमांक दोन मांजरली मोहन ग्रीन वूड या ठिकाणी संध्याकाळी सुभाषदादा पवार यांच्या प्रचाराचा ताफा हा राष्ट्रवादी सेवा दलाच्या पदाधिकारी यांनी ताब्यात घेतला आणि धूमधडाक्यात प्रचार केला. यावेळी बदलापूर शहराध्यक्ष विशाल निनाजी सरकाटे, शरदचंद्र पवार साहेब सेवादल, मुख्य संघटक प्रकाश भाऊ ताठे, महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव सेवादल सुरेश ठोंबरे व बदलापूर शहर कार्याध्यक्ष अरुण ठोंबरे यांनी सहभाग घेतला. सुभाष पवार यांना विजयी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असा निर्धार सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आणि मतदारांनी जसं लोकसभेला आपल्याला बघायला मिळालं की ही निवडणूक मतदारांनी, जनतेने हातात घेतलेली आहे खरं तर. त्यामुळे लोकसभेसारखाच निकाल या मुरबाड विधानसभेचा यंदा लागेल. कमळावर तुतारी भारी पडणार यावेळेस, हे निश्चितपणे या तुम्हाला सांगतो, कारण लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. गेली वीस वर्ष या मतदारसंघाची जी विकासाच्या दृष्टिकोनानं जसा ज्या प्रकारे विकास व्हायला हवा होता तो झालेला नसल्यामुळे आणि इथे असलेल्या ज्या मूलभूत समस्या आहेत नागरिकांच्या, पाण्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, रस्ते असतील, आपण वाहतुकीचा विषय बघितला, वाहतुकीच्या संदर्भातला विषय असेल, अद्ययावत मार्केट नाही या शहरामध्ये, कुठलं सुसज्ज असं हॉस्पिटल नाही या शहरामध्ये, मेडिकल कॉलेजेस नाहीत या शहरामध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजेस नाही, या सगळ्या गोष्टी आहेत ज्या स-
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.